नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी आता आपले महाराष्ट्र सरकार नवीन योजना घेऊन आलेली आहे. तर काय आहे ही योजना? तर सर्व लाडक्या बहिणींना आता आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार हे 30 ते 50 हजार रुपये कर्ज देत आहे. हो, तुम्ही जे ऐकत आहात, बघत आहात ते बरोबर आहे. तर या योजनेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सर्व सविस्तर माहिती समजून घेऊयात. तर काय आहे योजना, कधी मिळणार हे पैसे आणि किती आणि कोणत्या बहिणींना मिळणार, या योजनेचं स्वरूप काय, म्हणजे हे जे तुम्हाला कर्ज सरकार देणार आहे याचं स्वरूप काय, हे आपल्याला कधी फेडायचं, कसे फेडायचे, व्याज आहे की नाही, हे सर्व सर्व आपण सविस्तर आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सर्व लाडक्या बहिणींना माझा प्रेमाने नमस्कार, प्रेमपूर्वक सर्वांना नमस्कार. आणि आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सर्व व्हिडिओ, सर्व अपडेट जे सरकार आणेल ते तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्हाला दिसावे असे वाटत असेल तर सर्व लाडक्या बहिणी घंटीचे बटन दाबा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनवर तुम्ही टच केलं, नोटिफिकेशन तुम्ही ऑल नोटिफिकेशन जर ऑन केलं तर तुम्हाला सर्वात आधी माझा व्हिडिओ, नवीन व्हिडिओ आला की सर्वात आधी तुम्हाला समजेल, कळेल आणि नोटिफिकेशन मिळेल की सरकारने काहीतरी नवीन योजना आणली किंवा तुम्हाला मेचा हप्ता मिळाला किंवा सरकारने काही योजनेत बदल केले, काहीही अपडेट सरकार आणू देत, सरकारची नवीन कोणतीही बातमी असू देत, ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ऑल नोटिफिकेशन ऑन करावं लागेल. ऑल नोटिफिकेशनवर तुम्हाला टच करावं लागेल, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये माझा व्हिडिओ आला की घंटी वाजेल. ओके. आणि आपण सर्वांनी आपण व्हिडिओ लाईक करा. हां, आणि अत्यंत महत्त्वाचे तुम्हाला आता मला सांगायचे आहे काय की बघा, आता मे महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत एकही लाडक्या बहिणीला पैसे आलेले नाहीत. तर आम्ही का सांगत आहोत की सर्व बहिणी, कारण की मी सगळ्या बहिणींना सांगते, मीच नाही तर सगळे यूट्यूबर आम्ही सांगत आहोत तुम्हाला की कमेंट करत चला. तर कमेंट करण्यापाठीमागे अत्यंत मोठे महत्त्व आहे. कमेंट करण्याला महत्त्व आहे का? कारण की ज्या लाडक्या बहिणीला मेचा हप्ता हवा आहे ती लाडकी बहीण कमेंट करेल, बरोबर?
जर तुम्हाला मेचा हप्ता हवा आहे तर तुम्ही कमेंट करा की मेचा हप्ता आला नाही, लवकर मेचे हप्त्याचे पैसे पाठवा, लवकर मे हप्ता पाठवा. तुम्ही जोपर्यंत सर्व लाडक्या बहिणी आवाज उठवत नाही, तुम्ही जोपर्यंत ज्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता हवा आहे अशा बहिणी जोपर्यंत आवाज उठवत नाही, म्हणजेच कमेंट करत नाही, तोपर्यंत सरकार जागं होत नाही. कारण की सरकारला ही सर्व माहिती सरकारला कळाली पाहिजे, सरकारपर्यंत ही माहिती पोहोचते. पण तुम्ही जेव्हा कमेंट कराल ना, तुमचे सर्व म्हणजे हजारो बहिणींनी जेव्हा हजारो बहिणी कमेंट्स करतील ना की मेचा हप्ता हवा आहे, मेचे पैसे लवकर पाठवा, मे हप्ता लवकर पाठवा, लवकर पाठवा, आम्हाला मेच्या हप्त्याची आवश्यकता आहे, आजची 18 तारीख आली, मे हप्ता अजूनपर्यंत आला नाही, लवकर मेचा हप्ता पाठवा. अहो तुम्ही कमेंट करा म्हणजे सरकार जागं होतं आणि सरकार जागं झालं की तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यासाठी सरकार तरतूद करते मे महिन्याचा हप्ता पाठवण्यासाठी आणि लवकरात लवकर सर्व चेक सरकार तयार करतो. तो चेक महिला व बालविकास विभागाकडे तो चेक सरकार सुपूर्द करतो. नंतर मग तिथून सर्व लाडक्या बहिणींसाठी मे महिन्याच्या हप्त्याला DBT व्हायला सुरुवात होते. ह्या सर्व प्रोसिजरला भरपूर दिवस लागतात, म्हणून सर्व बहिणींना आम्ही रक्त आटवून सांगत असतो की सर्व लाडक्या बहिणी कमेंट करा, सर्व लाडक्या बहिणी कृपया करून कमेंट करा की आम्हाला मेचा हप्ता आला नाही, आम्हाला मेचा हप्ता हवा आहे. तुमचे जे काही हप्ते राहिले ते सगळे तुम्ही कमेंट करा. जेव्हा सरकारला दिसतं ना की यूट्यूबचा डेटामधून जेव्हा सरकारला कळतं की अरे लाखो बहिणी, हजारो बहिणींचे कमेंट्स येत आहे, अजून कोणत्याही बहिणींना मेचा हप्ता आलेला नाही, बहिणींना मेच्या हप्त्याची गरज आहे, असं जेव्हा सरकारला कळतं, डेटा सरकारपर्यंत पोचतो, तेव्हा सरकार लवकरात लवकर तुमच्यासाठी खळबळून जागं होणार आणि तुम्हाला लवकरात लवकर मेचा हप्ता पाठवणार. यासाठीच आम्ही दररोज प्रत्येक व्हिडिओमध्ये घसा ओरडत सांगत असतो तुम्हाला की कमेंट करा. सर्व बहिणी माझ्या, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, संपूर्ण माझ्या लाडक्या बहिणी कमेंट करा हां. आणि तुम्ही ज्या पात्र बहिणी आहेत त्या काही थोड्या नाही आहेत, हजारो बहिणी नाही आहेत. ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या बहिणी किती आहेत? कोट्यवधी आहेत. 2.5 कोटी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. तर मी तर असं नाही म्हणत ना की 2.5 कोटीच्या 2.5 कोटी बहिणी मला कमेंट करा. ज्या बहिणी, प्रत्येक बहिणीने माझा व्हिडिओ पाहिला की तिने कमेंट करा. मला म्हणजे काय म्हणायचं आहे, तुमच्या फायद्यासाठीच मी सांगत आहे की सरकारला तुमचा आवाज पोचेल, सरकारला तुमची तळमळ समजेल, तुम्हाला लवकर सरकार मेचा हप्ता पाठवेल. यासाठीच आमचीसुद्धा तळमळ आहे, यासाठीच आमची धडपड आहे आणि आमचीसुद्धा त्यासाठीच तुम्हाला जीव ओरडून घसा ओरडून विनवणी असते की सर्व बहिणी कमेंट करा. ओके, तर सर्व बहिणी आता वळूया आपण मुख्य मुद्द्यावर. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार हे 11 तारखेला नांदेडमध्ये त्यांनी जे भाषण दिलं, नांदेडमध्ये होते ते 11 मेला, तर ते 11 मेला त्यांनी ही योजना जाहीर केली की आता आम्ही ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणी लाभार्थी आहेत, ज्या बहिणींना जुलैपासून आतापर्यंत नियमित हप्ते ज्या बहिणींना मिळालेले आहेत, सर्व हप्ते जुलैपासून तर मेपर्यंतचे सर्व हप्ते ज्या बहिणींनी घेतलेले आहेत, अशा सर्व बहिणी या योजनेसाठी पात्र होतात. कोणती योजना? तर जी म्हणजे तुम्हाला 30,000, 40,000, 50,000 असं तुम्हाला एक रकमी हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. एक रकमी म्हणजे काय? तर एकाच वेळेला तुम्ही बँकेत गेलात की तुम्ही एकाच वेळेला बँकेतनं 30,000 रुपये काढू शकतात किंवा 40,000 रुपये पैसे काढू शकतात किंवा 50,000 रुपये काढू शकतात. तर याचे म्हणजे हे कशासाठी तुम्हाला सरकार देत आहे? तर माझ्या ज्या काही सर्व बहिणी आहेत त्या सर्व बहिणी तुम्ही घरून काहीतरी व्यवसाय करू शकतात, छोटा मोठा उद्योग तुम्ही घरून सुरू करू शकतात. तर तुम्हाला त्यासाठी भांडवलाला जे काही पैसे लागतील ते तुम्ही 30,000 रुपये, 40,000 किंवा 50,000 तुम्ही जे घेणार त्यात तुम्ही भांडवल उभं करा. म्हणजे काही पण तुमचं लोणची पापड मसाला असू दे, तुमचं काही शिलाई मशीनचे कपडे तुम्ही शिवत असाल ते असू दे, जे पण काही तुमचा व्यवसाय आहे तो व्यवसाय तुम्ही त्या पैशांमध्ये भांडवल तुम्हाला तुम्ही उभं करून तुमचा व्यवसाय लघु उद्योग तुमचा तुम्ही सुरू करू शकतात. म्हणून तुम्हाला सरकार हे कर्ज देत आहे. तर या कर्जाचे हप्ते तुम्ही कसे फेडणार? तर तुम्हाला म्हणजे लाडकी बहीण योजनेचे तुमचे ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्याच बँकेमध्ये तुम्हाला हे कर्ज मिळणार. त्यासाठी सरकारचे प्रयत्न चालू आहे, सरकारचं सर्व बँकांशी बोलणं चालू आहे, त्यांच्या मीटिंग्स चालू आहेत, सभा चालू आहेत, तेच त्यांचे ठराव म्हणजे जसंही सगळं सँक्शन होणार तसंही तुम्हाला लगेच त्या दिवसापासनं तुमच्या हातामध्ये कर्ज मिळणार.
आणि तुम्हाला कर्ज मिळाले की तुम्ही तुमचा लघु उद्योग घरून तुम्हाला जसं तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला छोटं मोठं दुकान घ्यायचं असेल, माझ्या ग्रामीण भागातील ज्या काही बहिणी आहेत त्यांना जर आपल्या ग्रामीण भागामध्ये असू देत, कुठेही तुम्ही जिथे राहत असाल तिथे छोटं मोठं तुम्ही दुकान घेऊ शकतात किंवा तुम्ही घरातूनच तुमचा व्यवसाय सुरू करू शकतात. त्यासाठी तुम्हाला सरकार 50 म्हणजे 30,000 ते 50,000 रुपये तुमच्या व्यवसायासाठी कर्ज देत आहे. आणि ते कर्ज तुम्ही कसे फेडायचे आहे, तर तुमचे ज्या बँकेत तुमचे अकाउंट आहे, लाडकी बहीण योजनेचे तुमचे हप्ते ज्या बँकेत येत आहेत त्याच बँकेकडून तुम्हाला कर्ज मिळेल. आणि ते जे तुमचे पैसे येतील लाडकी बहीण योजनेचे, ते हप्ता तुम्ही तिथल्या तिथे तुम्ही तो कर्जाचा हप्ता तुम्ही तिथे वळवू शकतात आणि तो तुम्ही हप्ता फेडू शकतात. जे तुम्हाला सरकार कर्ज देणार आहे त्या कर्जाचे हप्ते तुम्ही कसे फेडणार, तर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे तुम्हाला येतील त्याच पैशांना तुम्ही त्याच पैशातून तुम्हाला ते कर्ज फेडायचं आहे. अशाच पद्धतीने सरकार तुमच्यासाठी प्रयत्न करत आहे की तुम्हाला म्हणजे कसं आहे, तुमचा परिवार जे काही तुमचं कुटुंब आहे तर तुमचं कुटुंबाचा उदरनिर्वाह चालावा, तुमच्या कुटुंबाला हातभार लागावा, तुमच्या कुटुंबाला मदत व्हावी म्हणून सरकारचे हे प्रयत्न सुरू आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकार ही योजना घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला याचं व्याज लागणार आहे का, तर तुम्हाला याचं म्हणजे जे पण तुम्ही काही 30,000, 40,000, 50,000 रुपये घेणार, सरकार तुम्हाला ॲट ए टाईम ते पैसे देणार. तुम्ही एकदम त्या बँकेतनं एकदम पैसे तुम्ही एक रकमी काढू शकतात आणि त्याला तुम्हाला व्याज लागणार नाही, तर तुम्हाला त्याचं व्याज भरावं लागणार नाही. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सांगत आहेत, त्यांनी नांदेडच्या 11 तारखेच्या 11 मेच्या भाषणात त्यांनी हे सांगितलेलं आहे. तर जसंही त्याच्याबद्दलचा डिटेल खुलासा होतो तसंही ऑफिशियल अपडेट आपल्या हाती आलं की तुमच्यासाठी लगेचच पुन्हा सर्व नवीन अपडेटसह व्हिडिओ घेऊन येणार. परंतु सर्व लाडक्या बहिणी त्यासाठी सतर्क राहा, त्यासाठी तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ बघत राहा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ माझा मी अपलोड नवीन केला, जो पण माझे व्हिडिओ मी दररोज नवीन अपलोड केले की लगेचच तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजणार, तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळणार. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सर, तर आपण सर्व बहिणी कशा आहात? आनंदी राहा. सगळ्या बहिणी, माझे सर्व ऑडियन्स आनंदी राहा. आपण सगळेजण आपली काळजी घ्या आणि आपल्या सगळ्यांची काळजी, एकमेकांची काळजी घ्या आणि सतर्क राहा, म्हणजे काय तर सावध राहा. So thank you very much.